आज गुरुवार दसरा आपट्याच्या अडीच पानांचा महाउपाय. आयुष्यातल्या सर्व अडचणी, दोष दूर होतील आणि एक दिवसात प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. नमस्कार, तुमच्या सर्वांचे तुमच्या लाडक्याच नलवर स्वागत आहे. मित्रांनो, या वर्षी गुरुवारी आलेला दसरा हा एक महाद्भुत योग आहे. गुरुवार म्हणजे भगवान विष्णू आणि गुरुदेवांचा दिवस. या शुभदिनी तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या संकटांना, दोषांना आणि नकारात्मकतेला कायमचे दूर करण्याची ही सुवर्णसंधी आहे. या मंगल दिवशी आपण करणार आहोत एक अत्यंत साधा पण चमत्कारी उपाय. फक्त अडीच पाने. होय, तुम्ही बरोबर ऐकले, फक्त अडीच पाने. ही पाने तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर करून तुमची प्रत्येक इच्छा फक्त एका दिवसात कशी पूर्ण करतील हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दसरा हा विजयादशमीचा दिवस, वाईटावर चांगल्याच्या विजयाचा दिवस. आणि जेव्हा हा दिवस गुरुवारी येतो तेव्हा आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो. गुरुवार म्हणजे ज्ञान, धन आणि समृद्धीचा कारक. आजचा उपाय तुमच्या आर्थिक समस्या, शिक्षणातील अडथळे आणि भाग्यवृद्धीसाठी अत्यंत प्रभावी आहे. तर काय आहे हा महाउपाय? मित्रांनो, दसऱ्याला आपट्याची पाने वाटणे किंवा दान करणे हे सोने वाटण्याएवढे शुभ मानले जाते. पण आजच्या उपायासाठी आपल्याला फक्त अडीच पाने हवी आहे. पहिले पान हे तुमच्या घरातल्या दारिद्र्याला आणि कर्जाला दूर करेल. दुसरे पान हे तुमच्या धनसमृद्धीचे दरवाजे उघडेल आणि घरात लक्ष्मीचे वास्तव्य टिकवून ठेवेल. आणि अर्धपान हे अर्धपान तुमच्या इच्छित कार्याची सिद्धी करेल. तुमची जी काही खास इच्छा असेल ती पूर्ण करेल. आता उपाय करण्याची पद्धत काळजीपूर्वक ऐका. तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी स्वच्छ झाल्यावर करू शकता. एक पाने गोळा करा. आपट्याच्या झाडाची किंवा बाजारात मिळणारी दोन पूर्ण आणि एक अर्ध असे एकूण अडीच पाने घ्या. पाने अखंडित आणि हिरवीगार असावीत. दोन मंत्राचा उच्चार. ही पाने आपल्या उजव्या हातात घेऊन मनातल्या मनात किंवा हळू आवाजात ओम नमो भगवते वासुदेवाय विष्णू मंत्राचा अकरा वेळा जप करा. जपाच्या वेळी आपली इच्छा मनात आणा. तीन कुठे ठेवाल? गुरुवार हा पिवळ्या रंगाचा दिवस आहे, त्यामुळे ही पाने एका पिवळ्या कपड्यामध्ये किंवा स्वच्छ कागदात गुंडाळून घरातील देवघरात देवासमोर एका दिवसासाठी ठेवा. चार. दुसऱ्या दिवशी काय कराल? दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी ती पाने देवघरातून काढा. ती पाने वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या मुळाशी शांतपणे ठेवून द्या. विसर्जन करताना तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याचे चित्र मनात आणा आणि देवाचे आभार माना. मित्रांनो, आपण पाहिला गुरुवार दसऱ्याचा हा अडीच पानांचा महाउपाय. आता फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा, कुठल्याही उपायाचे खरे फळ मिळते ते श्रद्धा आणि सकारात्मकतेने. हे केवळ आपट्याची पाने नाही, ही तुमच्या इच्छाशक्तीचे आणि विश्वासाचे प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही ही पाने हातात घेता तेव्हा फक्त पाने धरू नका, तुमच्या मनातल्या सर्व अडचणींना, नकारात्मक विचारांना आणि दुर्दैवाला हातात धरून ते दूर करण्याची प्रतिज्ञा करा. गुरुवार हा बृहस्पतीचा दिवस आहे, जो तुमच्या भाग्य आणि धर्माचा स्वामी आहे. तुम्ही जेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा म्हणता तेव्हा तुम्ही साक्षात भगवान विष्णू आणि त्यांच्याद्वारे माता लक्ष्मीला तुमच्या घरात धन, समृद्धी आणि ज्ञानासह कायमस्वरूपी वास करण्याची विनंती करत असता. हा उपाय तुम्ही फक्त करून बघू म्हणून नका. हा उपाय तुम्ही तुमच्या आयुष्यात विजय मिळवण्यासाठी करत आहात. आज दसऱ्याच्या या शुभ मुहूर्तावर मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो की तुमच्या आयुष्यातल्या सर्व दोषांचा नाश होवो, तुम्हाला प्रत्येक कामात विजय आणि यश मिळो, तुमच्या घरी सुख, शांती आणि समृद्धी नांदो. हा उपाय पूर्ण झाल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही ही पाने वाहत्या पाण्यात किंवा झाडाच्या मुळाशी ठेवता तेव्हा एक गोष्ट विसरू नका, ती म्हणजे कृतज्ञता. तुमच्या मनात कल्पना करा की तुमच्या ज्या इच्छा होत्या, ज्या अडचणी होत्या त्या दूर झाल्या आहेत. धन्यवाद म्हणा त्या आपट्याच्या झाडाला ज्याने तुम्हाला ही पाने दिली. धन्यवाद म्हणा भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला ज्यांनी तुमच्या